आज दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी हा खेळ आपण घेणार आहोत. खेळ असा आहे पहा, अंकांच्या दोन रांगा केलेल्या आहेत पहा, आणि दोन्ही रांगेमध्ये समान अंक लिहिलेले आहेत, पण त्याचा क्रम खालीवर केलेला आहे. काय करणार आहोत तर दोन विद्यार्थी दोन रांगेच्या समोर उभे आहेत आणि समोर काय खडे. आता एखादा अंक सांगितल्यानंतर शिक्षकांनी त्या अंका इतके पहा, त्या गोलामध्ये अंक आहे, आपल्याला खडे ठेवायचे. खडे ठेवायचे पण कसे, एका वेळी एकच खडा ठेवायचा, एका वेळी जाऊन एकच खडा. आता पाहूया समीक्षा, तू आम्हाला अंक सांगणार आहे, सांग बरं. ते एका वेळी एक खडे ठेवायचे. छान, पहा अथर्वने नऊ खडे ठेवले, ठेवले की नाही? छान, शाबाश अथर्व. आता कोणाला खेळायचं पहा. श्रावणी आणि वैष्णवी खेळ खेळणार आहेत आणि त्यांच्यासाठी मी अंक देणार आहे चार. चला, चार वरती एका वेळी एकच खडा, टाळ्या त्यांच्यासाठी. छान, कोण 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 जिंकला? छान. चला, आर्यन आणि देवांश तयार आहेत? तुम्ही तीन अंकावरती खडे ठेवायचे. छान, कोण आहे विजयी? देवांसाठी जोरात टाळ्या. कोणी ठेवले अगोदर? जोरात टाळ्या गौरवसाठी. चला, आता प्रथमेश आणि समर्थ तीन वरती खडे ठेवणारे. स्टार्ट.
छान. कोण विजयी झाले? छान, दोघांसाठी टाळ्या. चला, स्वरा आणि ईश्वरी यांनी पाच वरती खडे ठेवायचे. स्टार्ट. छान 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 छान. कोण विजयी झाले? ईश्वरी. छान, जोरात टाळ्या. चला, आ, खुशी आणि आराध्या यांनी नऊ वरती खडे ठेवायचे. चला, जोरात टाळ्या. हा, चला चला, कोण विजयी झाले? सगळ्या खेळणाऱ्यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. छान खेळ आहे.